नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Kartik Poultry Farm. तर मित्रांनो, आज आपला पक्षी जवळजवळ सदुसष्ट अडुसष्ट दिवसात झाला आहे मित्रांनो. आणि पक्षी पाहू शकता आपण, एकदम फ्रेश आणि टॉप क्वालिटीचे पक्षी आहे मित्रांनो. तर याचं सरासरी वजन आठशे ते हजार ग्रॅमच्या आसपास आहे मित्रांनो. मादी आठशे साडेसातशे आठशे ग्रॅमच्या आसपास, तर नर हजार ग्रॅमच्या अकराशे ग्रॅमच्या आसपास आहे मित्रांनो. काही बाराशे पण आहे. तर मित्रांनो, विक्री चालू आहे आणि आपल्याकडे एक पावणे चारशे ते चारशेच्या आसपास माल शिल्लक आहे मित्रांनो. तर एकदम टॉप क्वालिटीचा कावेरी पक्षी आहे मित्रांनो. अंड्यासाठी आणि मांसासाठी एक दोन्हीसाठी एकदम खास आहे मित्रांनो. जर कोणाला पाहिजे असेल तर जरूर संपर्क करा, आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. आणि हा पक्षी अंड्यासाठी एकदम खास आहे मित्रांनो. जवळजवळ एकशे ऐंशी ते दोनशे वीसच्या आसपास अंडी देतो हा वार्षिक. आणि मटणसुद्धा याला याचं खायला एकदम चवदार आहे. आणि कोणाला जर पाहिजे असेल तर जरूर संपर्क करा मित्रांनो, आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. आणि येताना कॅरेट घेऊन येणं गरजेचं आहे मित्रांनो, म्हणजे घरापर्यंत पक्षी सेफमध्ये जातो. तर पहा मित्रांनो, जर कोणाला पाहिजे असेल, कोणाला आवड आहे, सवड आहे, छंद आहे आणि अंड्यासाठी जर कोणाला कोंबड्या कोंबडी पालन करायचं असेल तर हा कावेरी पक्षी एकदम खास आहे मित्रांनो. आणि आपल्याकडे एकदम टॉप क्वालिटीचा माल आहे कावेरीचा. तर कोणाला पाहिजे असेल तर जरूर संपर्क करा मित्रांनो. याचे सर्व लसीकरणाचे डोस पूर्ण झाले, फक्त पक्षी न्यायचे आणि खाद्य खाऊ घालायचे. आणि दर एक तीन आठवड्याला म्हणजे एकवीस दिवसांनी एक लासोटा द्यायचा पाण्यातून मित्रांनो, काही अवघड नाही. याचे डोस वगैरे पूर्ण झाले, एकदा इंजेक्शन केले आपण यांना. तर आपण पाहू शकता हा आषाढचा माल आहे मित्रांनो. आज सहा तारीख आहे, चोवीस तारखेला गटार अमावस्या आहे, तोपर्यंत आपला नर दीड किलोपर्यंत जातोय आणि मादी अकराशे बाराशेपर्यंत होते मित्रांनो. तर पहा, कोणाला जर पाहिजे असतील तर जरूर संपर्क करावा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो आमच्या Kartik Poultry Farm या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा मित्रांनो, सबस्क्राईब करा. धन्यवाद.